कल्याण डोंबिवलीत झाडांवर विषप्रयोग केला जात असल्याचा प्रकार समोर आलाय. यासोबतच सध्या लोकसभेच्या बीड मतदारसंघात कुणाची हवा आहे याचा आढावा आपण आज घेणार आहोत. तसंच I P एलमध्ये आज मुंबई इंडियन्सचा संघ हा लखनौशी भिडणार आहे. यांसह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीस एप्रिल, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे झाडांची. कल्याण डोंबिवलीत झाडांवर विषप्रयोग केला जात असल्याचा प्रकार समोर आलाय. डोंबिवली पूर्वेतल्या उष्मा पेट्रोल पंपाजवळ असलेल्या झाडांच्या मुळाशी सफेद रंगाचा पावडर सदृश चुरा टाकण्यात आला होता. ही झाडं पूर्णतः सुकली असून या पावडर सदृश पदार्थामुळे ही झाडं सुकल्याचा आरोप पर्यावरण प्रेमी करतायत. गेल्या काही दिवसांपासून परिसरातल्या झाडांच्या मुळाशी सफेद रंगाचा पावडर सदृश चुरा टाकण्यात येतोय. Manpada road M I D C परिसरातल्या झाडांच्या मुळाशी देखील असा चुरा टाकण्यात आल्याचे प्रकार घडले आहेत. झाडं मारण्यासाठी ही पावडर खोडांशी टाकली जात असल्याचं मत वृक्षप्रेमींनी व्यक्त केलंय. कल्याण शीळ रोड तसंच बदलापूर पाईपलाईन मार्ग या ठिकाणी असेच प्रयोग करून अनेक झाडांची कत्तल यापूर्वी करण्यात आली आहे असं वृक्षप्रेमी सांगतायत. त्यामुळे याची तपासणी व्हावी, तसंच असे प्रकार वृक्षांच्या कत्तलीसाठी होत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते. झाडं तोडायची असतील तर त्या बदल्यात इतर ठिकाणी झाडं लावून पालिकेकडनं रीतसर परवानगी घ्यावी लागते. पण अनेकदा झाडं तोडण्याची परवानगी मिळाली नाही की त्यावर काही प्रयोग करून ती झाडं मारली जातात. या दरम्यान आता या पावडरचे नमुने घेण्यात आलेले आहेत आणि तपासणी आणि परीक्षण करून नक्की ते काय आहेत याची माहिती घेतली जाईल असं पालिकेच्या उद्यान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण मराठवाड्यातल्या बीड लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथं भाजप आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष अशी थेट लढत आपल्याला पाहायला मिळतेय. इथल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं थोडक्यात विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे बीडचे प्रतिनिधी दत्ता देशमुख यांनी. चला ऐकूयात.
बीड लोकसभा मतदारसंघात एक्केचाळीस उमेदवार जरी रिंगणात असले तरी मुख्यत्वे लढत ही भाजपच्या पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांच्यात होणार आहे. पंकजा मुंडे रिंगणात असल्यामुळे ही निवडणूक हाय व्होल्टेज होत आहे. मागच्या वेळेस पराभूत झालेले बजरंग सोनवणे पुन्हा एकदा रिंगणात आलेले आहेत, परंतु पाच वर्ष जिल्हाभर ते न फिरल्याचा त्यांना एक तोटा दिसत आहे. परंतु दुसरी त्यांची जमेची बाजू अशी की पवार आणि ठाकरेबद्दलची सहानुभूती ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. त्याच्यानंतर ते एक कॅम्पेन करताना सांगत आहेत की मी दोन कारखाने यशस्वी चालवित आहे आणि पंकजा मुंडेंनी त्यांचा स्वतःचा मुंडे साहेबांना उभारलेला कारखाना बंद पाडला आहे.
त्याचबरोबर जे मराठा समाजाच्या आरक्षणाचा आंदोलनाचा जो मुद्दा आहे ती पण त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरत आहे. दलित मुस्लिम जी वोट बँक आहे ती सोनवणेसाठी जमेची बाजू आहे. पण उणे बाजू म्हणला तर ती प्रचार त्यांच्याकडे ताकदीचे नेते नाहीत किंवा एकच त्यांच्याकडे आमदार आहे संदीप क्षीरसागर, दुसरे इतर ताकदीचे नेते नसल्यामुळे प्रचाराची भिस्त जास्त करून त्यांच्याकडे आहे. मुंडेंच्या बाबत आपण एक विचार केला तर मुंडे ह्या मोठ्या मास लीडर आहेत, ओबीसीच्या मास लीडर आहेत, परंतु मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केंद्र सरकारकडून जिल्ह्यात कुठलाही मोठा याचा रोजगाराचा प्रकल्प आलेला नाही किंवा नगर बीड परळी लोहमार्गाचं काम संथ गतीने आहे. पण त्यांची जमेची बाजू म्हणली तर त्यांच्याकडे पालकमंत्री धनंजय मुंडे, इतर पाच आमदार अशी एक मोठी नेत्यांची फौज आहे. भाजपची जी एक बूथ तगडी बूथ यंत्रणा ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे आणि ओबीसी जे मतांचा गट्टा आहे ती एक त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. आज घडीला दोन्हीही नेत्यामध्ये एक चुरशीची लढत होते, पण शेवटच्या टप्प्यामध्ये जो कोणी बूथ यंत्रणा तगडी लावून स्थलांतरित मतदान असेल किंवा वाड्या वस्त्यावरचं जे मतदान जो करून घेईल त्यांच्या त्यांचा हा विजय होणार आहे. आज घडीला दोघांनाही तेवढीच संधी आहे किंवा दोघांसाठी तेवढीच चुरशीची लढत आहे, असं हे बीड मतदारसंघाचं आपल्याला विश्लेषण करता येईल.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज पराभवाचे धक्के खात असलेल्या मुंबई इंडियन्सचा सामना के एल राहुलच्या नेतृत्वाखालच्या लखनौ सुपर जायंट्सशी होणार आहे. मुंबईला यंदाच्या I P एलमध्ये आव्हान कायम ठेवण्यासाठी विजय मिळवणं गरजेचं आहे. या सामन्यात कोणत्या संघाचं पारडं जड ठरू शकतंय याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. ऐकूयात.
I P एलमध्ये आज मुंबई इंडियन्स आणि लखनौ सुपर जायंट्स संघात सामना होणार आहे. हा सामना लखनौच्या घरच्या मैदानावर एकाना स्टेडियमवर खेळवला जातोय. महत्त्वाचं म्हणजे आज रोहित शर्माचा वाढदिवसही आहे, त्यामुळे मुंबई संघ त्याला विजयाची भेट देण्यासाठी उत्सुक असतील. पण घरच्या मैदानावर खेळणारा लखनौ संघ मुंबईसमोर तगडे आव्हान देऊ शकतो. मुंबईला स्पर्धेतील आव्हान कायम ठेवण्यासाठी या सामन्यात विजय मिळवणं गरजेचं आहे, पण त्यांना त्याआधी अनेक प्रश्नांची उत्तरं आधी शोधावी लागणार आहेत. त्यांच्याकडे रोहितबरोबरच ईशान किशन, सूर्यकुमार यादव, हार्दिक पंड्या, तिलक वर्मा, टीम डेव्हिड अशी तगडी फलंदाजी आहे, पण त्यांना अद्याप सातत्य दाखवता आलेलं नाही आहे. त्याचबरोबर गोलंदाजीतही जसप्रीत बुमराहला कोणी अपेक्षेप्रमाणे साथ देताना दिसलेलं नाही आहे. तर या सामन्यातून जेराल्ड कोएट्झी पुनरागमन करण्याची शक्यता आहे. लखनौबद्दल सांगायचं झालं तर ते राजस्थान विरुद्ध पराभवानंतर पुनरागमन करून सहावा विजय मिळवण्यासाठी उत्सुक असतील. लखनौसाठी कर्णधार के एल राहुलसह बाकी फलंदाजांनी चांगली कामगिरी केली आहे, पण त्यांना क्विंटन डिकॉकही फॉर्ममध्ये येईल अशी अपेक्षा असेल. लखनौची गोलंदाजी चांगली झाली असली तरी त्यांना अजूनही त्यात सातत्य ठेवता आलेलं नाही. लखनौसाठी आनंदाची बातमी म्हणजे यंदाच्या हंगामात सर्वात वेगवान चेंडू टाकणारा मयंक यादव फिट झालाय, त्यामुळे आता तो या सामन्यातून पुनरागमन करणार का हे पाहावं लागेल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे लोकसभेची. गुजरात येथील सुरत पाठोपाठ आता मध्य प्रदेशात सुद्धा काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. इथे इंदूर लोकसभा मतदारसंघातल्या काँग्रेस उमेदवार अक्षय कांती बाम यांनी शेवटच्या क्षणी उमेदवारीचा अर्ज माघारी घेतलाय. इतकंच नाही तर बाम थेट भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात दाखल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. भाजपनं एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला असून त्यात बाम यांच्या समवेत मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीश देवडा, केंद्रीय राज्यमंत्री कैलास विजयवर्गीय आणि इतर नेते स्पष्टपणे दिसून येत आहेत. इतकंच नाही तर बाम हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अंतराळातली. जेव्हापासनं पृथ्वी व्यतिरिक्त इतर ग्रहांचा शोध लागलेला आहे तेव्हापासनंच या इतर ग्रहांवर सुद्धा जीवन आहे का याबाबत मानवाला कुतूहल लागून राहिलेलं आहे. गेल्या कित्येक शतकांपासून एलियन्सचा शोध घेण्यासाठी जगभरातले वैज्ञानिक मेहनत घेत आहेत. त्यात आता पृथ्वीपासनं तब्बल एकशे चोवीस प्रकाश वर्ष दूर असणाऱ्या एका ग्रहावर जीवन असण्याचे संकेत वैज्ञानिकांना मिळाले आहेत. या ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी आता जेम्स वेब या टेलिस्कोपची मदत घेण्यात येणार आहे. हा ग्रह के टू एटीन बी या ताऱ्याभोवती परिक्रमा करत असून या ग्रहावर सुद्धा पृथ्वीप्रमाणेच महासागर असल्याचा अंदाज संशोधकांनी व्यक्त केलाय. या ग्रहावर डायमिथाईल सल्फाईड असल्याचं जेम्स वेब टेलिस्कोपनं दिलेल्या डेटावरनं लक्षात येत आहे आणि हा वायू फक्त सजीवांमधून बाहेर पडतो. त्यामुळे या ग्रहावरल्या समुद्रात जीवन असल्याचं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची पुढची बातमी आहे एका अनोख्या राजकीय संघटनेची. कुठल्याही राजकीय पक्षासाठी लोकसभा निवडणूक ही अटीतटीचा संघर्ष असते. प्रत्येक पक्ष स्वतःचा विजय व्हावा म्हणून प्रयत्न करत असतो, पण काहींसाठी मात्र जिंकण्यापेक्षा लढणं महत्त्वाचं असतं. मेरा अधिकार राष्ट्रीय दल म्हणजेच मर्द हा पक्ष त्यापैकीच एक आहे. पुरुषांच्या हक्कांचं संरक्षण हा मुद्दा घेऊन हा पक्ष राजकीय रणमैदानात उतरलेला आहे. या पक्षाची स्थापना दोन हजार अठरामध्ये झाली आणि त्यानंतर अनेक महत्त्वाच्या ठिकाणांवरनं उमेदवार उभे केले, पण त्यांचं साधं डिपॉझिटही वाचू शकलं नाही. आता लोकसभा निवडणुकीसाठी संघटनेनं स्वतःचा वेगळा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय आणि बेटो के सम्मान में मर्द उतरे मैदान में अशी त्यांची टॅगलाईन आहे. या पक्षानं आतापर्यंत लखनौ, रांची आणि गोरखपूर इथनं उमेदवारी जाहीर केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री तापसी पन्नूची. उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर तिनं अनेक सिनेमे गाजवले आहेत.
दरम्यान तापसीनं एका मुलाखतीत पापराझींवर रागवण्याबद्दल भाष्य केलंय. ती म्हणालीये, मी रिअल आहे आणि फक्त परस्पर आदराची अपेक्षा करतेय. पापराझींसमोर मिरवणाऱ्या कलाकारांना तापसीनं लाजवंती असं नाव दिलंय. ती स्पष्टपणे म्हणालीये की मला माफ करा, मी लाजवंती होऊ शकत नाही. लोकांना मी विचित्र वाटत असली तरीही मी फक्त रिअल राहण्याचा प्रयत्न करते. तुम्ही माझ्याशी बोलला तरच मी बोलेन, पण तुझा मागचा चित्रपट चालला नाही असं म्हटलं तर तुम्हाला कसं वाटेल? किंवा इतका वेळ उभी आहेस मग फोटो दे असं तुम्ही माझ्याशी बोलणार असाल तर मी तुमच्याशी बोलू शकणार नाही, कारण इथं परस्पर आदर आवश्यक आहे, असं ती म्हणालीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.